नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. आता उन्हाळा लागला ना तर काय होतंय, आपल्याला कोणत्याही भाज्या खावासच नाही वाटत. म्हणजे किती चांगला मसाला करा किंवा अजून वेगळी कोरडी करा किंवा फ्राय करा, रश्श्याची करा, म्हणजे भूक जरा कमी होते उन्हाळ्यामध्ये, उन्हामुळं. तर आता आपण ना थोडंसं दोडक्याची भाजी करणार आहेत, पण थोडी वेगळ्या पद्धतीनं. तर मी तुम्हाला आता मसाला दोडका करून दाखवणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीनं. आता मी भाजीसाठी हे दोडके घेतलेले आहेत. आम्ही याला ना शिराचे दोडके पण म्हणतो, म्हणजे हे शिरा असतात ना अशा वरती, त्याला आम्ही शिराचे दोडके म्हणतो. तर आता हे थोडे आपले निबर नाही, कवळे कवळे छान. तर मी ना तुम्हाला आपण वांग्याची भाजी कशी भरलेली करतो तशी दोडके भरलेला दोडका करणार आहे. मसाला घालून एकदम वांग्यासारखा आपण दाबून मसाला घालतो तसा मसाला भरून मस्त मसाला दोडका करणार आहे. तर आता आपण हे दोडके ना कापून घेते आणि कापायचे पण आपल्याला मसाला भरता येईल का तसेच कापायचे. हे बाजूचं दोन्हीकडचं बी मी हे असं कापून घेतलं. आणि ह्या शिरा ना काढायच्या नाही तर नाही काढल्या तरी चालतंय. याची चटणी पण खूप छान होते ह्या शिराची. जास्त मी काढणार नाही, कवळे दोडके एकदम निबर नाही काही नाही. तर याचे ना असे असे मोठाले भाग करणार आहे आणि याच्यामध्ये ना अशी चीर देऊन म्हणजे आपल्याला ना मसाला असा छान भरता आला पाहिजे असा कापून घेणार आहे. अशी मध्ये चीर देऊन घेते. आता अशा प्रकारे मी हे अशा आपण चिरा देऊन घेतल्या. तर अशा प्रकारे आता हे सगळे दोडके मी कापून घेते. आता हे अशा प्रकारे मी सर्व दोडके कापून घेतलेत. हे मध्ये आपण असा मसाला भरण्यासाठी असं काप केलेले सगळे दोडकेचे आणि धुवून पण घेतले. आता याला लागणारा मसाला बघून घेऊ आपण. आता भाजीसाठी मसाला भाजून घेतलेला आहे मी पूर्ण. खोबरं घेतलेले, धने, कांदा, लसण, अद्रक, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपत्ता, दगडफूल आणि शेंगदाणे. आपण आता हा मसाला भांड्यामध्ये टाकला. आता ह्या मसाल्याला मी बारीक करून घेते.
आपण असा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता भाजी करायला घेऊ. आता आपण गॅस पेटून कढई ठेवले आणि थोडंसंच तेल टाकले. आपल्याला आधी दोडके त्याला परतून घ्यायचे. आपण आता दोडके असे परतून घेतलेले, आता आपण काढून घेणार आहे. आता काढून घेते. आता आपण दोडके काढून घेतले परतलेले. आता परत तेल टाकलं, तेल गरम झाले, आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी टाकली की आपल्याला हा मसाला वाटलेला टाकायचा. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ. हे 1.5 चमचा लाल तिखट टाकलं. थोडीशी हळद टाकायची. आता याला पण परतून घ्यायचंय. हे पहा, मसाला आपला एकदम कोरडा झालाय, छान छान परतलाय. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. 1.5 चमचा मीठ टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर. परत याला मिक्स करून घेऊ. आता कढईतला मसाला मी ताटामध्ये काढून घेतला. आपण आता याच्यात सर्व टाकलेले आहे, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर पण टाकली. आता आपण हा मसाला घेऊन हे परतलेले दोडके का तर याच्यामध्ये भरणार आहे. असं दाबून भरून घेते. आता असेच मी सर्व दोडके मसाला भरून घेते. असं हे पूर्ण दोडक्यामध्ये मी हे असा मसाला भरून घेतलेला आहे.
आता आपण जो उरलेला मसाला आहे का तो कढईमध्येच होता आणि बाकीचा मसाला मी असा दोडक्यामध्ये भरला आहे. आपल्याला आता तेलाची गरज नाही, आपण आधीच टाकलं होतं आणि एकदम कोरडा होईपर्यंत आपण मसाला तळून घेतला होता. आता मी याच्यामध्ये दोडके टाकून घेते. आणि आपण प्रत्येक वेळेस काय करतो, कच्चा मसाला भरतो ना, तर त्याची चव वेगळीच लागते. आता हे अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, इतकं छान लागते ही भरलेली दोडका. आणि तुम्ही वांगे पण अशा पद्धतीने करू शकता. आणि परत आपण दोडक्याला पण परतून घेतलं, परतलेले दोडके आणि परतलेला मसाला मस्त भरलेला आहे. आत्ताच इतका छान वास येऊ लागला. आता आपण याला परत मसाल्यामध्ये खालचा मसाला आहे का तो त्याच्यामध्ये परतून घेणार आहे आणि मग आपल्याला पाणी जेवढं पाहिजे का तेवढं टाकणार आहे शिजायपुरतं. आता हे पूर्ण खालचा पण मसाला होता ना तो मी याच्यात मिक्स केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकू शिजायला. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी स्वच्छ ते राहिलेलं धुवून विसळून सगळं भांड्यातलं टाकलंय आणि पाणी आपल्याला एकदम फ्राय करायचं आहे ना, तर जास्त नाही टाकणार, शिजायपुरतं टाकलं. आणि शिजणार पण लवकर आहेत दोडके, कारण आपण त्याला परतून घेतलेले. आता आपण सर्व मीठ वगैरे टाकले, आता याला ना शिजून घेऊ आपण. आता आपली मसाला दोडक्याची भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करू, भाजी काढून घेऊ आपण आता. अशा प्रकारे मसाला दोडका तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.